हंड्यावर हंडा, हंड्यात चौदा तळाचं पाणी. हंड्यावर हंडा, हंड्यात चौदा तळाचं पाणी, पाण्यात दलित सुधारायचं वाण. साहेब माझं विश्वरत्न, साहेब माझं विश्वरत्न, इतिहासाचं सोनेरी पान, इतिहासाचं सोनेरी पान. मी रमाबाई भीमराव आंबेडकर, सगळ्या दीन दुबळ्यांची रमाई माता. आमचं साहेब मला रामू असं म्हणतात. साहेब म्हणजे कोण? अव भारताच्या घटनेचं शिल्पकार, महाज्ञानी, महामानव, सगळ्या दीन दुबळ्या समाजाचं कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुम्हाला सांगू का, जेव्हा माझ्या साहेबांबरोबर लगीन झालं तेव्हा मी काही मी नऊ वर्षाचे होते. बिनमाय बापाच्या पोळीला रामजी बाबांनी म्हणजेच आमच्या मामाजींनी मायेनं सांभाळलं. साहेबाच्या चित्त तर सगळं पुस्तकातच. काय बाई तरा जेव्हा बघावं तेव्हा पुस्तक हातातच. खाणं पिणं झोप नाही सुटत, पण पुस्तक काही हातात सुटायचं नाही. आणि सारखा समाजाचा उद्धाराचा ध्यास. साहेब लई कष्टाळू हाय. मला म्हणायचे, रामू, आपल्या समाजाला जरी या परिस्थितीतून बाहेर काढायचं असेल तर शिक्षणा वाचून उपाय नाही. मी पण साहेबाच्या बाजूनं खंबीरपणे उभं राहिली. शेणाच्या गौऱ्या थापून, धुनी भांडी करून, फाटकं लुगडं नेसून साहेबाला साथ दिली. कंदी कंदी कसला हट्ट धरला नाही. बॅरिस्टरची बायको फाटकं लुगडं नेसते असं म्हणून बायकांनी हिनवलं. इतक्या मोठ्या माणसाची बायको पण अंगावर एक पण दागिना नाही म्हणून नावं ठेवली. पण मला माहीत होता ना व, शेवटी माझा नवराच माझा मोठा दागिना हाय. आणि नुसता दागिना नाही तर असं रत्न आहे ज्याच्या उजेडानं सगळा समाज उजळून निघल. मी एकदा खन्याला म्हटलं, तुम्ही मोठं साहेब आहे, देवाच्या कृपेनं चार चौघात तुम्हाला मान आहे, तेव्हा मला पंढरीला घेऊन चला, विठ्ठलाचं दर्शन घेऊ द्या. मला म्हणतात कसं, रामू, जगातल्या सगळ्या देवांनी आपल्याला कायम मंदिराबाहेर ठेवलं, आता आपली पंढरी आपणच बनवायची, आपला देव आपणच निर्माण करायचा. हाय का नाही आखरीत? आमच्या साहेबात असंच सगळं जग आहे ग, सगळं जग फिरतील पण माझ्या हातची कांदा आणि भाकर आवडीनं खातील. म्हणतात ना, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर, कसं चिरडला दुश्मन लेखणीच्या तलवारीनं, कसं चिरडला दुश्मन लेखणीच्या तलवारीनं. धन्यवाद.